तर नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, आज मी तुमच्यासाठी खूप युनिक रेसिपी घेऊन आलेली आहे. पण त्याआधी मला दोन शब्द तुमच्यासाठी बोलायचे आहेत, कारण ह्या ज्या रेसिपी बनवते तर हे फक्त मेहनत मी घेते, पण तुमच्यामुळंच खरं प्रोत्साहन मिळतं आहे मला या रेसिपीज बनवण्यासाठी. छान प्रकारे सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि आपल्या व्हिडिओला लाईक करणे, सबस्क्राईब करणे ही खूप मोठी गोष्ट आहे. वाटतं असं वाटतं एवढं सोपं नाही आहे, जेव्हा आपण काम करतो तेव्हाच आपल्याला कळतं. तर सर्वांचे मनापासून आभार मानते आणि माहिती नाही कोण व्ह्युअर्स आहे, माझ्या प्रत्येक व्हिडिओला त्यांची लाईक असते, तर त्यांच्यासाठी स्पेशली धन्यवाद. तर चला रेसिपी बघूया. इथे मी उरलेली शेपूची भाजी घेतली आहे, ती शेपूची भाजी मी दोन साईडला ठेवली आहे. आता खलबिद्यामध्ये आपण टाकतो आहे मिरच्या. मिरच्यांमध्ये आपण 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहोत आणि ह्यामध्ये आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आहे. काय होईल, मिठाने आपलं वाटण आहे ना वाटायला खूप सोपं जाईल, ठसकणारसुद्धा नाही आणि एकसारखं बारीकसुद्धा होईल. तुम्ही बघू शकता आपल्याला ह्यामध्ये दुसरा कशाचाच वापर करायचा नाही आहे, फक्त एवढंच आपल्याला मस्तपैकी असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे की जे नेहमी जो मसाला मी वाटते ना खलबत्त्यामध्ये त्याच्यापेक्षा थोडंसं बारीक केलेलं आहे मी, हे बघू शकता ह्या प्रकारे. तर आजची रेसिपी तुमच्यासाठी खरंच खूप युजफुल ठरणार आहे, कारण तुम्ही ह्या प्रकारचे कबाब किंवा ह्या प्रकारची ग्रेव्ही कधी ह्या आधी बनवली नसेल, म्हणून तुमच्यासाठी खूप फायदेशीर रेसिपी ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या प्रकारे मी असं वाटण वाटून साईडला ठेवलेलं आहे, एका वाटीत भरून ठेवलं आहे. आणि बघू शकता आता इथे जे आपली शेपू आहे ना त्यातलं पाणी सर्व निथळून घेतलेलं आहे मी. आणि आता ह्याला आपण कट करतोय, कारण बारीक कट करायचं होतं त्यामुळे मी ही भाजी आधीच धुवून घेतली, कारण एकतर भाजीसुद्धा वेस्ट गेली असती आणि त्याची टेस्टसुद्धा गेली असती. त्यामुळे आता ह्या प्रकारे आपल्याला एकदम जेवढी होईल ना तेवढी ही भाजी बारीक चिरून घ्यायची आहे, कारण आपल्याला या भाजीपासून बनवायचे आहेत कबाब. तर हे कबाब एवढे टेस्टी होतात, तुम्ही ग्रेव्हीमध्ये न टाकता तसे जरी हे कबाब खाल्ले तरी खूप टेस्टी होतात. आणि मला तर खरंच खूप आवडली ही रेसिपी, तुम्ही कराल तर तुम्हालाही खूप आवडेल. तर आता भाजी चिरून साईडला ठेवलेली होती ना, तर ती आपल्याला भाजी काढायची एका बाउलमध्ये, कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही भाजी काढून घ्या. ह्या प्रकारे बघू शकता अशी बारीक कट केलेली आहे मी ती. आणि कुठलीही रेसिपी आपण जेव्हा बनवतो ना वेगळी रेसिपी, तर त्याला वेगळी टेस्ट तर असते, यात काही शंकाच नाही. तर ह्यामध्ये घालते मी 2 ते 3 चमचे बेसन पीठ. तुम्ही बेसन पिठाच्या ऐवजी ते तांदूळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. तर आपल्याला बघू शकता 2-3 चमचे बेसन पीठ, त्यानंतर अर्धा चमचा ह्यामध्ये घातलेले मी जिरं, त्यानंतर मी 1 चमचा घातलेले ह्यामध्ये पांढरे तीळ. पांढरे तीळ आवडत असतील तर घाला, नाही तर स्किप करा. त्यानंतर आपण जो खलबत्त्यामध्ये वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण ह्यामध्ये घालायचे आणि मस्तपैकी ह्याला मिक्स करायचे. आपण वाटणातच मीठ घातलं होतं त्यामुळे ह्यात मीठ घालायची गरज नाही. तर असं मिक्स करत करत बघू शकता तुम्ही आता किती छान मिक्स होतंय की नाही. फक्त बेसन चिकट असल्यामुळे, भाजी बारीक असल्यामुळे आपल्याला मिक्स करायला थोडासा वेळ लागतो, पण आपण जर का ते व्यवस्थित मिक्स नाही केलं तर कुठेतरी बेसन पिठाच्या गुठळ्या राहू शकतात. त्यामुळे ह्याला मस्तपैकी असं हाताने चोळत चोळत सगळं आपलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून सर्व भाजीला बेसन भेदेल आपल्या किंवा लागेल. आता बघू शकता आम्हाला फक्त दोघांसाठीच हे कबाब बनवायचे होते, म्हणून मी उरलेल्या भाजीचा वापर केला. तर तुम्हाला पूर्ण फॅमिलीला बनवायचं आहे तर तुम्ही शेपूची अर्धी गड्डी घेऊ शकता, मी अर्ध्या गड्डीपेक्षाही कमी घेतली. आता काय करायचं आहे, हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि मस्तपैकी ह्याचे आपल्याला आवडेल त्या आकाराचे कबाब बनवून घ्यायचे आहेत.
तर मी इथे लांबड्या शेपमध्ये कबाब बनवते आहे. तर तुम्ही इथे गोल शेप लावू शकता किंवा एकदम चपटा जो शेप येतो टिक्की टाईप, तर तसासुद्धा शेप इथे लावू शकता. आणि तुम्हाला जर याच्या टिक्क्या बनवायच्या तर टिक्केसुद्धा खूप छान होतात, खूप टेस्टी होतात. याचे एक वेळ नक्की ट्राय करा. आणि आता ह्या प्रकारे मी ना सर्व जे कबाब आहे ना आपले ते बनवून घेते आहे. आणि माझ्या मायडूने काय केलं, ह्यातलं थोडंसं पीठ मला मागून घेतलं किंवा ते मिश्रण जे केलं ते मागून घेतलं आणि तिने स्वतः त्याचा एक बनवला कबाब. तर तिचं म्हणणं की तुझ्या कबाबमध्ये हे ठेव. तर मी सर्वात आधी तेल तापलं आहे का नाही त्याच्यासाठी तिच्याच कबाबचा यूज केला. तिला पण खूप भारी वाटत होतं आणि तिलाच नंतर ते खायला पण दिलं होतं मी. आणि बघू शकता आता आपलं तेल आहे ना मीडियम गरम पाहिजे, ह्याच्यासाठी लय कडकडीत तेल जर तुम्ही ठेवलं ना तर आपल्या कबाबचा जो कलर आहे तो लाल होऊन जाईल आणि आतून कच्चंच राहून जाईल. तर आपल्याला थोडासा याला हिरवाच कलर ठेवायचा आहे, त्यासाठी आपण कमी गॅसवर तळायचे जेणेकरून आतपर्यंत तळले पण जातील आणि त्याचा कलरही डार्क होणार नाही. तर बघू शकता असा मीडियम आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि मीडियमच आपल्याला हे तेल गरम करायचे. नंतर तुम्ही एकदम गॅस कमी केला तरी चालेल, कारण एकदा तेल गरम झालं तर हळूहळू आपले कबाब त्याच्यात मस्तपैकी आतपर्यंत फ्राय होतात. आता बघू शकता या पद्धतीने मस्तपैकी आलटपलट करायचे. कढई स्टीलची आहे तरीसुद्धा आपले कबाब त्याला थोडेसुद्धा चिपकलेले नाहीत. तर ह्या पद्धतीने मस्तपैकी त्याला अलट-पलट करायचे सारखं, जेणेकरून एकाच साईडने त्याचा कलर डार्क होऊ नये, दिसायलाही छान दिसते ना, खायलाही खूप खरपूस लागते. आता आपले जे कबाब आहे ना ते मस्तपैकी ते फ्राय करून झालेले आहेत आणि हे कबाब जेव्हा गार होतील ना त्या टायमिंगला हे अजून जास्त ग्रीन दिसतात, ह्याच्यापेक्षाही त्याचा कलर डार्क होत नाही, ह्याच्यापेक्षा उलट तो ग्रीन दिसतो. तर आपले कबाब फ्राय झाले तर एवढा सुगंध भारी येत होता, तुम्हाला काय सांगू, आणि एकदम क्रिस्पीसुद्धा झाले होते. तर त्याचा आवाजसुद्धा मी तुम्हाला ऐकवणारच आहे. तर पडला, बघू शकता परत पडला, त्याला मला असं वाटतं तेलातच पोहायचं होतं. <laughs> आणि आता बघू शकता आपले कबाब रेडी आहेत इथे. आणि मी तुम्हाला त्या कबाबचा आहे ना आवाजसुद्धा ऐकवते. तेल निथळून घ्यायचं आहे असं छान प्रकारे आणि ह्याला तेल राहत नाही बरं का, थोडंसुद्धा ह्याला तेल राहत नाही, तुम्हाला आत्ताच दिसायला दिसत असेल. आणि तेलसुद्धा अजिबात ॲब्झॉर्ब होत नाही त्या कबाबमध्ये किंवा वेस्टसुद्धा जात नाही. आता आवाज ऐका. आणि आता काय करायचं, ह्यातलं मी कढईतलं तेल काढून घेतलं, थोडंसंच तेल ह्यामध्ये ठेवलं. आता ह्यामध्ये टाकायचे 2 बारीक साईजचे चिरलेले उभे कांदे. तर तुम्हाला जर का ग्रेव्ही जास्त बनवायची आहे तर तुम्ही इथे कांद्याचा वापर जास्त करा. व्हिडिओ अजून जास्त मोठा होऊ नये म्हणून मी कांदा वगैरे आधीच कट करून ठेवलं होतं. तर आता इथे टाकल्यात मी जवळपास 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि 4-5 छोटे छोटे आल्याचे तुकडे. तर हे आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचे आणि असं मस्तपैकी मिक्स करायचे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे हा मसाला परतायला, थोडासुद्धा गॅस मोठा ठेवायचा नाही. आणि ते ह्यामध्ये मी 2 बेडगी मिरचीचे तुकडे करून टाकले, तुम्ही बघू शकता. हे सुद्धा यामध्ये छान मिक्स करायचे जेणेकरून ह्याचा फ्लेवर मस्तपैकी एकमेकांमध्ये उतरेल. जाळायची नाही आहे अजिबात मिरची वगैरे, आपल्याला कुठलाच मसाला ह्यामध्ये जास्त करपू द्यायचा नाही किंवा डार्क फ्राय करायचं नाही आपल्याला. आता मी बारीक साईजचे 2 टोमॅटोसुद्धा कट करून घेतले, ते पलटी करून तुम्ही बघू शकता ह्यामध्ये ठेवले. आणि जवळपास मी कमी गॅसवर ह्याला 5 ते 7 मिनटं असंच शिजू दिलं, जेणेकरून जो कांदा आहे ना आपला आतून कच्चा राहणार नाही. आता जर का आपण फक्त कांद्याचा कलर डार्क करून घेतला तर ते ग्रेव्हीमध्ये काय होतं, वास येतो त्याचा. आणि आपल्याला एकदम ढाबा स्टाईल आपला आज कबाब ग्रेव्ही बनवायची आहे. आणि यामध्ये नंतर टाकलेत मी 4-5 काजू.
काजू जास्त फ्राय होऊ देण्याची गरज नसते म्हणून मी हे थोडे लेट टाकले. सगळे मसाले आपल्या आतून मऊ झालेले आहेत किंवा कांदा मस्तपैकी शिजला गेला आहे. आणि धने मी आधीच भाजून ठेवले होते, कारण काय होत होतं ते जर खराब व्हायला लागले तर त्याला कीडबीड लागू शकतं, धने वेस्ट जातात, त्यासाठी मी आधीच भाजून ठेवले. जिथं भाजलेल्या धन्याची गरज पडते ना तिथं मी भाजलेले धने टाकते. तर ह्यामध्ये मी आता तुम्ही बघू शकता 1 चमचा भाजलेले धने ॲड केलेत सगळ्यात शेवटी. आणि ह्याला अजूनसुद्धा मी 2 ते 3 मिनटं छान परतून घेतलं. थोडासा कलर चेंज झाला आहे मसाल्याचा, पण तो डार्क अजिबात होऊ द्यायचा नाही. ग्रेव्ही जर तुम्हाला अशीच बनवायची असेल किंवा हॉटेल स्टाईल बनवायची असेल तर कांदा तर आतून परतला गेला पाहिजे किंवा तो आतून शिजला गेला पाहिजे, नाही तर कच्च्या कांद्याची ग्रेव्हीमध्ये तो वास लागतो आणि त्याने अजिबात आपली ग्रेव्ही चांगली लागत नाही. मसाला वाटून साईडला ठेवला आहे. आता आपल्याला तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकली एक बेडगी मिरची, तेजपत्ता, चक्रीफूल टाकले, मसाला टाकलाय. तर मसाला लगेच ह्यासाठी टाकलाय कारण आपलं जे खडे मसाले होते ना तर ते करपू नये, त्यासाठी आपल्याला कुठलाच मसाला ह्यामध्ये असा करपू द्यायचा नाही. आता थोडीशी मी शेपू आहे ना धुवून कट करून साईडला ठेवली होती ती घातली आहे. त्यानंतर यामध्ये टाकला आहे मी गरम मसाला, लाल तिखट आणि हळद फक्त. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्यासुद्धा मसाल्याचा वापर करू शकता, जे की तुम्ही मसाल्याच्या भाज्यांमध्ये वापरत असाल. तर सगळ्यांची आवड मसाल्यामध्ये वेगळी असते. तर आता बघू शकता हे काय करायचं आहे, मस्तपैकी आपल्याला पूर्ण पाणी ह्यातलं जळेपर्यंत फ्राय करायचं आहे. आणि मसाला आपण जेव्हा फ्राय करतो त्या टायमिंगलाच आपल्याला त्याचा एक वास येतो की तो मसाला कच्चा आहे की शिजला आहे. तर आता मस्तपैकी ह्याचा खमंग सुगंध यायला लागला होता मसाल्याचा आणि कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि थिकसुद्धा झाला आहे आपला मसाला, जेणेकरून असं घट्ट झाला आहे. आता काय करायचं बघू शकता मस्तपैकी हा परतला गेला आहे. ह्यामध्ये आपल्याला फक्त जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला वाटला होता ना तर तेवढंच भांडं मी धुवून ह्यामध्ये टाकलेलं आहे की त्यात मसाला पण वाया जाऊ नये आणि ग्रेव्हीला चवसुद्धा छान येईल. तर त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला ह्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला हॉटेल स्टाईल ग्रेव्ही ही बनवायची आहे. आणि पाणी जास्त घालू नका, तुम्हाला आवडत असेल तर काही अडचण नाही, पण आज आपण एकदम ढाबा स्टाईल कबाब बनवतोय आणि शेपूचे कबाब तुम्ही आधी कधीच खाल्ले नसतील. आता आपण काय करायचं, झाकण ठेवून आहे ना 3 ते 4 मिनिट ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे छानपैकी. बघू शकता मस्तपैकी आपली जी ग्रेव्ही आहे ना ती छान शिजली गेली आहे. कलर टेक्स्चर एकदम आपल्याला जसं पाहिजे परफेक्ट आलेला आहे आणि सुगंध खूप छान येत होता ह्याचा. असं वाटत होतं ना आता परत कधी हॉटेलमध्ये जेवायला जायला नको. आता कधी कधी काय चुकी होती ना आपल्याकडनं, सगळ्यांकडनंच होत असेल कदाचित, पण माझ्याकडनं एखाद्या टायमिंगला होती, मी मीठ विसरले होते, नंतर टाकले, परत थोडंसं 2 मिनटं शिजवून घेतलं. त्याच्यासोबत मी बनवले होते फुलके, तर फुलक्याला मी बटर आणि कोथिंबीर लावून घेतलं, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही इथे ना तेलात जर तुम्हाला पराठा बनवायचा असेल तर आधी तेलात शेका, नाही तर बटर किंवा तूप लावलं तरी चालेल. आणि आता बघू शकता मस्तपैकी मी ग्रेव्ही अशी सर्व केलेली आहे आणि असला मस्त त्या गरम वाफेचा सुगंध येत होता, तुम्हाला काय सांगू. त्यामध्ये एकदम बारीक चिरलेला कोथिंबीर घातला आहे डेकोरेशनसाठी, खूप छान दिसत होता दिसायलाच, बघू शकता, मला सांगायची गरज नाही. आणि आपले तयार केलेले कबाब यामध्ये ठेवायचे आहेत. खरं सांगायचं म्हटलं तर आज माझ्या मिस्टरांना कळालं नाही की नेमकं हे कशाचे कबाब बनवले. जेव्हा त्यांनी तो फोडून हातात घेऊन बघितला ते बोलले अरे एवढे टेस्टी कसे काय शेपूच्या भाजीचे होऊ शकतात. तर बघू शकता जेव्हा तो कबाब तुम्हाला जवळून दिसतोय ना तर एकदम आतून जाळीदार असा आपला कबाब झाला आहे. आणि त्याच्यावर मी घरात जे आपलं दुधावर फ्रेश मलाई येते ना तर तीच मी टाकली, फ्रेश क्रीम नव्हती त्यामुळे.
पण मलाईची सुद्धा टेस्ट काय कमी येत नाही, टेस्टी पण होतं, दिसायलाही सुंदर दिसतं. तर एक वेळा मी सांगते म्हणून हा कबाब आणि ही ग्रेव्ही आपली नक्की ट्राय करा. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.
Bye bye.